मोहरी तळतळू द्यावा लागते. पोरीला हे द्यायचंय मसाले भात. माय काही वाटाण्याच्या दिवसात वाटाणे असले की वाटाण्याचा भात हं? करायचं. नारायण, उलटून दे ना. कुठं? इकडं. पोरीला शिरा दिलाय फक्त, तर मला म्हणली मला जास्त गोड खाऊ वाटत नाही. वाटाणे असले की असं वाटाण्याचा भात नुसता वाटाण्यावर भ- भर द्यायला हे हवे. वरीनं काय त्यात हे लावलं होतं, काय म्हणते ते, मेणबत्ती लावली होती आणि मेणबत्ती सगळं ती जळून गेलं.
मेणबत्ती लावली होती. ते काहीतरी केलं.
हम्म. नाही नाही, मच्छरचं ते फास्ट कार्ड नाही का?
हा, फास्ट कार्ड लावलं.
हम्म. मिक्सरमधून कोथिंबीर आणि ते काढ ना, तू काढ कोथिंबीर आणि हे. वाटाण्याचा भात फक्त दालचिनी टाकली, त्याच्यात काही नाही टाकलं नारायण.
हम्म, नाही नाही.
कोथिंबीर घे ना त्याच्यात.
कोथिंबीर काढी नाही.
हम्म.
माझ्या अशी शी आलती.
हां.
म्हण्या तेलच असते त्याच्यावर कचऱ्यावर.
हो का?
चल चल.
आज वाटाण्याचा भात अशा पद्धतीने मी करायला.
काली मूच नाही तर मग इंद्रायणी तांदूळ वापरायचे, लय छान लागते. काढ ना ते.
हे असं
थोडं थोडंसं बारीक केलंय का? बरं टाकते, टाक ना ते.
बस झालं ना. पण नको करू बारीक.
टाक. अद्रक निघली ना बारीक टाकते.
त्याला काय होईल तिथून निघा.
पाणी घे.
हं.
मीठ घे.
हं.
हे पकड. सुना सुना है जहाँ, अब जाऊं मैं कहाँ, बस इतना मुझे समझ भीगा भीगा है समा, ऐसी महफिल है जहाँ, मेरा दिल ये पुकारे आजा, मेरे गम के सहारा आजा. भीगा भीगा है समा, ऐसी महफिल. अ. आज भात करायचे बाबा. आम्ही आमच्या लहानपणी राशनचा भात तांदळाचा होता खायला.
हां.
हो, वजरीतला भात त्या राशनच्या तांदळाचा लय खास लागते.
हो. <laughs> काही बी करतेस.
कवा नव्या घरात जावं रे नव्या. हं?
जाता येईना.
हा चिकट भात होतोय बरं का. असं सकाळपासून उठून करून द्यावं लागत आहे आणि प्रत्येक माय बाप हे सगळं करतात बरं का लेकरायचं.
लेकरं अठरा वर्षाचे होऊस तर शाळा त्यायचा. आता तर पहिलं आम्हाला अंगणवाड्या नव्हत्या, पण आता लेकराला अंगणवाड्या आहेत, अंगणवाड्या आहेत, बालवाड्या आहेत. मग त्यांच्या सिनियर के जी आणि ज्युनियर के जी आहेत. आम्हाला तसं काहीच नव्हतं, डायरेक्ट कानाला हात लावायचं, शाळेत घालायचं असं होतं. त्याच्यामध्ये आता ह्या लेकराला आणि आता लेकरं काय म्हणतात, तुम्ही काय केलं आमच्यासाठी, मग आम्ही तुम्हाला म्हणत होतो का जन्माला घाला, आम्ही म्हणलो होतो का तुम्हाला पैदा करा, असं लेकरं म्हणते. तर आता आपल्या पिढ्यातले लोक म्हणत नाहीत मायबापाला कशाला जन्माला घातलं आणि कशाला तुम्ही आमचं असं केलं आणि तसं केलं, पण लेकरं काही म्हणते. तर लेकरायच्या म्हणते ना मी हागण्या मुतण्यापासून पहिले कशाचे डायपर होते आमच्या आमच्या माईला का डायपर असते ना का बाळ ते बदलू बदलू त्या माईच्या जीवाची किती हे झालेली असं. पण आताच्या लेकराला होत नाही, डायपर दिवसातून किती लागत तर ते बी बदलावंच लागते तर. हां, पण हे प्रत्येक माय बापायला मग स्वतःचे जन्म घातलेले लेकरं असू द्या, नाही तर दत्तक घेतलेले असू द्या, किंवा कुणाचे आपण सांभाळायला घेतलेले असं फॉस्टरचे लेकरं असू द्या, पण हे करावं लागतं बरं का. आता एक असं निघलंय की दत्तक लेकरं मिळाले नाही तर फॉस्टर केअरचे लेकरं पण मिळतात सांभाळायसाठी आपल्याला अठरा वर्षापर्यंत. आणि त्याच्यासाठी सुद्धा आपलं स्टेटस, आपलं आर्थिक परिस्थिती बघितली जाते आणि आपलं घरातलं वातावरण बघितलं जातं आणि त्या लेकरांना सांभाळायला दिले जाते. आणि त्या फॉस्टर केअरमार्फत जर मुलं घेतली तर त्याच्या मा त्या लेकरामागे दोन हजार का चार हजार रुपयेसुद्धा सरकार देतं आपल्याला सांभाळण्यासाठी. तर आता त्याच्यामध्ये कसं आपल्याकडं कुठल्या योजना आल्या की त्या योजनेचा स्वतःच्या स्वार्थासाठी फायदा करतो करून घेतात लोक. तर लेकरं असे फॉस्टर केअरचे जर घेतली तर ते त्या पैशामुळे त्यांनी घेऊ नये. तर ज्यांना खरंच माया ममता आहे किंवा गरज आहे आणि अशा लेकरांना हे करायचं तर त्या लेकरांना फॉस्टर केअर नावाची जी योजना आहे आपल्याकडं आहे ती पण तशी ती अमेरिकेत काहीतरी होती पाश्चिमात्य देशामध्ये, पण आपल्याकडं पण ती आली असं म्हणतात. तर त्याची पण बाई महिला बाल बालकल्याण विभागाकडे, बालकल्याण समितीकडे चौकशी केली गेली पाहिजे त्यांना मूल बाळ नाही अशा लोकांनी ज्यांना सांभाळायचे. तर सांगायचा मुद्दा आहे की ह्या योजनेची एक माहिती द्यायची होती. आणि आई वडील म्हणून कितीही आपण मुलांसाठी करावं, आपल्या आपल्या परिस्थितीनुसार करतं माणूस. आम्ही का श्रीमंत माणसं नाही तर सरकारी घरात राहणारी माणसं, पण ते लेकरांना त्या त्या परिस्थितीमध्ये आईवडील जगवतात, लहानाचं मोठं करतात, लेकरांनी लेकरांना शिकवतात. माझ्या काळात तर मला बाहेर जाऊ दिलं नव्हतं, इथंच शिकन इथंच. पण आमच्या आमच्या ह्याच्यामध्ये की आम्ही शिकलो पण आमचे लेकरू बाहेर शिकलं पाहिजे, चांगलं शिकलं पाहिजे, म्हणून आम्ही बाहेर लेकरं ठेवलेली आहेत. काही म्हणजे ठेवले गेले पाहिजे, त्यांना संध्या दिल्या पाहिजेत. आणि आईवडिलांनी जर लेकरांना शिक्षणाची संधी दिली तर लेकरांनी त्या शिक्षणाच्या दिलेल्या संधीचं सोनं केलं पाहिजे. आणि त्यांनी ही जाणीव ठेवली पाहिजे की आपल्या वयातल्या मुली, खास करून मुलींसाठी बरं का, की आपल्या वयातल्या मुलींना मुलं बाळं झालेली आहेत, परंतु आपल्या वडिलांनी आपल्यासाठी शिक्षणाची संधीची दारं खुली केली आहेत.
संविधानात जरी स्वातंत्र्य दिलेलं असलं तरी समाजात ते स्वातंत्र्य उपभोगू दिलं जात नाही मुलींना, महिलांना. त्याच्यासाठी ज्या मुलींना ही संधी मिळते ते खास त्या लेकरांनी असं समजलं गेलं पाहिजे की याच्या पाठीमागं आईवडिलांचा काय दृष्टिकोन आहे आपल्याला पुढे घेऊन जात आहे. तर त्याच्यामुळे होईल तेवढ्या लेकरांनी, मुलांनी चांगलं शिकलं पाहिजे. सरकार सरकारी नोकऱ्या देत जरी नसलं तर आपलं शिक्षण वाया जाणार नाही. त्याच्यामुळं एक सांगण्याचा मुद्दा आहे की लेकरासाठी आता लहान पोरगी शाळेत आहे, शिरा करून दिला पण म्हणले आता मला गोड खावं वाटत नाही तरी करून द्यावं लागत आहे. तर अशा पद्धतीनं आपण प्रत्येक आईवडील प्रत्येक लेकरासाठी करत असतं, त्यांच्या त्यांच्या परिस्थितीनुसार, एक स्टँडर्डनुसार त्यांच्या असं. आणि हो, मिठाच्या डब्यात का म्हणजे मसाल्याचा जो डब्बा असतो का, त्या मसाल्याच्या डब्यात मीठ कधीच ठेवायचं नाही, डब्बे चिरत असते तर. <laughs> बंद कर, <laughs> बस झालं आता.